नमस्कार, मी ज्ञानदा कुलकर्णी. मित्रांनो, आताच आपण रिसेंटली बघितलं की भारत हा एक चौथी इकॉनॉमी म्हणून जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि आताच या नवीन नवीन बातमीमुळे सगळ्या भारतामध्ये आनंदाचं वातावरण आहे. एक गोष्ट आपण बघतोय की चौथी लार्जेस्ट इकॉनॉमी एवढा मोठा टप्पा आपण पार केलेला आहे. आपण बघितलं तर भारताची इकॉनॉमी, भारताचा जो इकॉनॉमिकल प्रवास आहे 1991 पासून ते आतापर्यंत, म्हणजे क्लोज्ड इकॉनॉमी ज्याच्यामध्ये इम्पोर्टवरती रिस्ट्रिक्शन्स होते, ज्याच्यामध्ये भारतामध्ये लेबर लॉज नव्हते, ज्याच्यामध्ये भारताने एक प्रकारे ग्लोबल म्हणजे जगासोबतचा जो इकॉनॉमिकल नातं होतं ते पूर्णपणे बंद केलेलं होतं. त्या 1991 पासून ते आता ज्यावेळेस आपण 2025च्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत आणि त्यावेळेस आपल्याला ही बातमी मिळते की भारत हा एक चौथ्या नंबरचा अर्थव्यवस्थेमध्ये GDP wise एक सक्सेसफुल देश बनलेला आहे. मग हे घडलं, हे कसं घडलं, ह्याचे एक छोटासा आपण प्रवास बघूया. भारताने आत्ताच जपानला मागे टाकलेला आहे. आता सध्या भारताच्या वरती अमेरिका, त्याच्यानंतर चायना, त्याच्यानंतर जर्मनी आणि चौथ्या नंबरला भारत आहे. जपानला मागे सारणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण जपान हा टेक्नॉलॉजिकली ऍडव्हान्समेंट आणि जपान हा अतिशय मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस सेक्टर्समध्ये, त्याचबरोबर ऑटो मॅन्युफॅक्चरिंग सारख्या सेक्टर्समध्ये पुढे आहे. एवढा प्रगत देश असून सुद्धा आज आपण त्या देशाला मागे पाडलेला आहे. तर आता आपण बघूया की 1991 पासून ते आतापर्यंतचा भारताचा प्रवास हा आपल्याला या टप्प्यापर्यंत पोहोचवलेला आहे. बघूया, 1991 मध्ये साधारणपणे GDP हा 3 ते 4% नॉमिनल ग्रोथ पर्यंत जात होता. इतकी कमी ग्रोथ की आपल्याला अतिशय 2 ते 3 आठवड्याचा फॉरेन रिझर्व्हचा तुटवडा पडला होता. अगदी 2-3 आठवड्यामध्येच तो संपणार होता अशी परिस्थिती होती. त्यावेळेस भारताने निर्णय घेतला की आपल्या देशाची जी इकॉनॉमी आहे, जे मार्केट आहे ते इतर देशांसाठी ओपन करायचं. ज्यावेळेस हे उघडायचं ठरवलं त्यावेळेस एक इकॉनॉमिकल रिफॉर्मेशन हे आपल्या देशामध्ये घडलं. बाहेरच्या कंपन्या आपल्या देशामध्ये येऊ लागल्या, आपलं जे मार्केट आहे त्याच्यामध्ये त्या गोष्टी विकू लागल्या. हळूहळू ते विकत जाण्यानंतर एक आपला असा प्रवास सुरू झाला की ज्याच्यामध्ये 2000 नंतर काही कंपन्यांनी भारतामध्ये गोष्टी मॅन्युफॅक्चर करायचं ठरवलं. इथे असलेलं स्वस्त असं लेबर, इथे असलेला कामगार वर्ग, इथे असलेलं भारताचं मोठं पॉप्युलेशनचं मार्केट, या सगळ्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर इथे बूम करायला लागलं. 2000 नंतर आपण बघत गेलो की 3 ते 4% जी GDP growth होती ती हळूहळू पुढे पुढे जात जात 5.5% आपण पोहोचलेली बघितली. 2010-11 नंतर ही ग्रोथ अजून जास्त वाढली. सध्या भारताला एक फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी असं म्हणलं जातं.
फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणण्याचं महत्वाचं कारण आहे आता भारतामध्ये झालेले इकॉनॉमिकल रिफॉर्मेशन, त्याचबरोबर भारतामध्ये असलेलं इन्व्हेस्टमेंट, त्याच्यासोबत मॅन्युफॅक्चरिंग, IT exports या सगळ्या कारणांमुळे भारत आज इथपर्यंत पोहोचलेला आहे. सध्या साधारणपणे 6.7%च्या जवळपास आपली ग्रोथ पोहोचते आणि सध्याचं IMFचं असं म्हणणं आहे की भारत काही टाइम पिरियडमध्ये पुढे तिसऱ्या नंबरवरती सुद्धा जाऊ शकतो. सो 4.3, 4.2 ते 4.3च्या ट्रिलियन डॉलर्सच्या याच्यामध्ये इकॉनॉमीमध्ये ही ग्रोथ मानली जाते. जर आपण पुढचं 2026 वर्ष पाहिलं तर आपल्याला एक आनंदाची बातमी ही मिळू शकते की भारताचा GDP हा अजून ग्रो करतोय. जर हा वाढत असेल तर याच्या मागची महत्वाची कारण म्हणजे भारतामध्ये सध्या बिझनेसेस, स्टार्टअप्स याच्यामधलं इन्व्हेस्टमेंट, याच्यामधलं इनोव्हेशन हे वाढत चाललेलं आहे. या इनोव्हेशनमुळे सुद्धा भारत सध्या ग्रो करत आहे. याच संदर्भात अजून एक गोष्ट जी आपण महत्वाची लक्षात घेतली पाहिजे, जी रिसेंटली आपण ऐकतोय, ते म्हणजे जॉबलेस मार्केट हे एक तयार होऊ शकतं. आता आपण बघतोय AI मुळे भारतामध्ये सुद्धा अनेक रिफॉर्मेशन घडत आहेत आणि त्याच्यामुळे भारतामध्ये इन्व्हेस्टमेंटही वाढत आहेत. भारताला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन असं म्हटलं जातं. जग आपल्याकडे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन का बघतं? याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आपण सोन्यामध्ये गुंतवणूक करतो आणि आपण हे लक्षात घेतो की हळूहळू हळूहळू सोनं वाढत चाललंय, त्याच्यामुळे त्याला एक सेफ इन्व्हेस्टमेंट मानली जाते, त्याला एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट मानली जाते. त्याचप्रमाणे जग भारताकडे एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून बघतं. म्हणजे आज जरी इन्व्हेस्टमेंट केली, आज जरी त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग किंवा IT मध्ये इथे भारतामध्ये सुरू केलं तर त्यानंतरही त्याच्यामध्ये आपल्याला ग्रोथ बघायला मिळते. याचबरोबर एक महत्वाची गोष्ट जी की आतापर्यंत आपण डिस्कशन्समध्ये घेत आहोत ती म्हणजे AIचं रिफॉर्मेशन. जसं भारत पुढे जात आहे त्याचबरोबर एक महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे जॉबलेस मार्केट. जर जास्तीत जास्त तरुण वर्ग यांच्याकडे AI मुळे काम उरलं नाही, कंपन्या ग्रो करत राहिल्या परंतु कामगार वर्गाकडे काम उरलं नाही, इंजिनियर्स, IT sectors मधल्या लोकांकडे काम उरलं नाही किंवा त्याचं प्रमाण जर कमी झालं तर एक छोटा फटका या संदर्भात नक्कीच भारताला मिळू शकतो. या बाबतीत एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याबरोबर AI grow करत आहे आणि नॉर्मल जे आता सध्या जे जॉब्स आहेत त्याच्यामध्ये जे रिफॉर्मेशन होणार आहे त्याच संदर्भात एक अजून गोष्ट म्हणजे आता AI engineers, त्याच्यामधले इनोव्हेशन्स, याच्यामध्ये नवीन जॉब्स क्रिएट होत आहेत. सो हे एक खूप चांगली गोष्ट आहे की जॉबलेस मार्केटचा जो ताण आहे किंवा हे घडू शकतं याची जी भीती आहे ती थोडी कमी आहे. याचबरोबर एक महत्वाची गोष्ट आहे की ज्याच्याबद्दल सातत्याने बोललं जातं ते म्हणजे जर भारत चौथ्या नंबरला आलाय, एवढी मोठी इकॉनॉमी आहे, तर का बरं अजूनही भारत डेव्हलपिंग कंट्रीमध्ये येतो? का बरं भारत अजून सुद्धा एक आपण असा देश बघतो की ज्याच्यामध्ये गरिबी आहे, ज्याच्यामध्ये अजूनही आपल्याला खूप सारा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करण्यासाठी वाव आहे. तर याचं महत्वाचं कारण आपण बघूया की लोकसंख्या.
ज्यावेळेस आपण एखाद्या आर्थिक व्यवस्थेचा देश बघतो, त्यामध्ये त्याचा जो प्रगती आहे, त्याचा जो रेट आहे, तो रेट कसा मोजला जातो? तर ती GDP असते, तिच्या रेट प्रपोर्शन मध्ये आपण त्याची लोकसंख्या बघतो. भारताची लोकसंख्या सध्या चायनाला सुद्धा क्रॉस करून जगातली सगळ्यात लोकसंख्या असलेला देश आपण बनलेलो आहोत. जर आपण या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत तर याचा फायदा असा आहे की याच्यामधनं जास्तीत जास्त कामगार वर्ग, याच्यामधनं जास्तीत जास्त इनोव्हेशन्स, याच्यामधनं जास्तीत जास्त प्रगत इकॉनॉमी तयार होण्याचे आपल्याला रिसोर्सेस मिळत आहेत. हा जो रिसोर्स आपण म्हणतो, लेबर रिसोर्स आहे, ही एक चांगली गोष्ट आहे, पण त्याचा परिणाम असा होतोय की GDP जरी वाढत असला, सध्या आपण 6.7% जरी पोहोचलेलो असलो तरी सुद्धा अतिशय जास्त अशी लोकसंख्या असल्या कारणामुळे पर कॅपिटा इन्कम म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं जे इन्कम आपण पकडलं जातं, जे साधारणपणे आपण बघत होतो की एक अगदीच $500च्या आसपास एकदम इकॉनॉमी ज्यावेळेस आपली स्ट्रगल करत होती तेव्हापासून आता आपण इथे पोहोचलो आहोत, तरी पर कॅपिटा इन्कम काही फार वाढलेलं नाहीये. ह्याचं महत्वाचं कारण हे आहे की भारतामध्ये इकॉनॉमिकल डिस्पॅरिटी म्हणजे श्रीमंत आणि गरीब यांच्यामध्ये जो खूप मोठा फरक आहे तो आहे. जितकी जास्त लोकसंख्या तितकी भारताने प्रगती करायला हवी, पण त्याचबरोबर या दोन म्हणजे श्रीमंत आणि गरीब यांच्यामध्ये असलेला हा खूप मोठा भेद आणि हा जो गॅप आहे तो कव्हर करण्यासाठी लागणारा वेळ, यामुळे सध्या तरी IMFचं असं म्हणणं आहे की पुढच्या 5 ते 10 वर्ष एवढा वेळ भारताला नक्कीच लागणार आहे टू अचीव्ह, ज्याच्यामध्ये आपल्याला एक चांगली इकॉनॉमी, ज्याच्यामध्ये GDP तर चांगला आहेच आहे, पण पर कॅपिटा इन्कम जे सगळ्यात महत्वाचं आहे त्याच्यापर्यंत आपण पोहोचू. त्यामुळेच हे लक्षात घेऊया की ही एक आनंदाची बातमी आहे की भारत आता चौथ्या स्थानावरती पोहोचलेला आहे आणि त्याचबरोबर पर कॅपिटा इन्कम ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जी आपण जाणून घेतली आणि याच्यामध्ये काम करणं आणि प्रत्येकाने स्वतःचा पर कॅपिटा इन्कम वाढवलं तरच आपण भारताच्या इकॉनॉमीमध्ये चांगलं कॉन्ट्रीब्युशन करू शकू, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.